तर पावसाचा रेल्वे वाहतुकीलाही फटका बसलेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक 20 ते 25 मिनिटं उशिरानं धावतीये. कुर्ला सायन दरम्यान रेल्वे रुळांवर पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच ही वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तर Dadar Railway स्थानकावरही पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. तर मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. 20 ते 25 मिनिटं उशिरानं मध्य रेल्वेच्या लोकल धावतायत. रेल्वे रुळावर पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. तर सकाळी 7 वाजताची ही दृश्य आपण पाहतोय. रेल्वे रुळांवर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे लोकल उशिरानं धावू लागलेले आहेत. 20 ते 25 मिनिटं उशिरानं लोकल धावत आहेत. तर सायन आणि दादरमधली दृश्य, दोन्ही स्थानकांवर रुळांवर पाणी साचलेलं आहे आणि याचाच फटका रेल्वे वाहतुकीला बसलेला आहे. रेल्वे गाड्या उशिरानं धावू लागलेल्या आहेत. अनेक प्रवासी देखील यामुळे खोळंबलेले आहेत. तर मध्य रेल्वे वाहतूक ही 20 ते 25 मिनिटं उशिरानं सुरू आहे.
Zee 24 Taas.